नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या दोन ठाकरे बंधूंचं नेमकं काय चाललेलं आहे ते काहीच कळत नाही आहे. गेल्या 5-6 दिवसामध्ये अख्खा महाराष्ट्र या दोघांमधले भांडणं बघत आहे. परवाच्या दिवशी बीडमध्ये Raj thakrey यांच्या गाडीवर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातल्या काही लोकांनी सुपाऱ्या फेकल्या होत्या. त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला होता. सुपाऱ्या तर फेकल्याच, त्याच्यानंतर त्यांनी घोषणा सुद्धा दिल्या, सुपारी बहादर चले जाओ. आता हे घोषणा देण्यापर्यंत ठीक होतं, म्हणजे तुम्हाला एखाद्या व्यक्तीला विरोध करायचा असेल तर तुम्ही घोषणा देऊ शकता, काळे झेंडे दाखवू शकता किंवा इतर अनेक मार्गांनी निषेध नोंदवू शकता. पण सुपाऱ्या टाकणं हे म्हणजे काय होतं ना, तुम्ही त्यांच्या झोनमध्ये एंटर करत आहात. अर्थातच सुपारीमुळे काही फार होत नाही, कुठल्याही प्रकारची हिंसा होत नाही, पण खूप साऱ्या सुपाऱ्या जर रस्त्यावर सांडल्या तर गाडी स्लिप होऊ शकते किंवा काही होऊ शकतं. हे झालं बरं. उद्धव ठाकरे गटाने ते केलं ते चुकीचं होतं, ते चुकीचं होतं हे मी आधी बोललेली आहे. पण आता त्याचा बदला म्हणून Raj ठाकरेच्या मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी जे केलेलं आहे ते मात्र अत्यंत भयंकर आहे. त्यांनी डायरेक्ट उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर काय फेकलं, शेण फेकलं, नारळ फेकले, बांगड्या फेकलेल्या आहेत. अरे बाबांनो, त्यांनी सुपाऱ्या टाकल्या होत्या, सुपाऱ्या पण नाही टाकायला पाहिजे होत्या. आणि हे तुम्ही काय नारळ, म्हणजे नारळ तुम्ही गाडीवर फेकताय, गाडीचा काच फुटला, गाडीच्या आतमध्ये माणसं बसलेले आहेत, त्यांना लागू शकते. इतक्या दूर लोक ते उभे होते, इतक्या जोरात त्यांनी नारळ फेकून मारला. त्यांना कळतं का तिथं बसलेले लोक हे माणसं आहेत, ह्युमन बिईंग आहेत, तो काय पुतळा नाही आहे किंवा कटआउट नाही आहे उद्धव ठाकरे यांचा की तुम्ही त्याची काहीतरी विडंबना करत आहात. तुम्ही अशा प्रकारे एक जिवंत असणाऱ्या माणसांच्या अंगावर जर तुम्ही टमाटे फेकत असाल, तुम्ही नारळ फेकत असाल, तुम्ही बांगड्या टाकल्या, बांगड्यावर तर मी नंतर बोलणारच आहे, पण हे जे फेकाफेकीचे प्रकार आहे ना, हे दोन्ही ठिकाणच्या लोकांनी जे केलेले आहे ते चुकीचे आहे. हे असल्या प्रकारची फेकाफेकी करायला नाही पाहिजे. मी परत एकदा सांगते, मी ह्युमन बिईंग आहे, तुम्हाला जर माझं काही आवडत नसेल तर तुम्हाला माझ्याविरुद्ध बोलायचा अधिकार आहे, पण तुम्ही दुरून बोलू शकता, माझ्या झोनमध्ये नाही एंटर करू शकत, माझ्या नाकाच्या इकडे तुमचा अधिकार नाही आहे. कार्यकर्त्यांनी आणि या दोन्ही नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे काय निषेध करायचा करा, काय घोषणा द्यायच्या करा, सुपारी बहादर म्हणा, यांना काय दुसरं म्हणायचं ते म्हणा, पण अशा प्रकारे महाराष्ट्र म्हणून, एक महाराष्ट्रातली सामान्य जनता म्हणून आम्हाला हे बघायचं नाही आहे. आणि तुमचं काय युद्ध चाललंय की काय, तुम्ही असे बघतात जसं काही दोन देश एकमेकांच्या वर आक्रमण करत आहेत अशा प्रकारे काहीतरी चाललेलं आहे की तुम्ही भावंड आहात तर तुमच्या घरचे वाटण्याचे भांडणं चाललेले आहेत अशा प्रकारे ते वाटायला लागलेलं आहे. अहो तुम्ही दोघे जण राजकारणामध्ये आहात, तुम्हाला दोघांनाही इलेक्शन लढायचे आहे, तर तुम्ही तुमचा काहीतरी प्रोग्राम ठेवा ना आमच्यासमोर. तुम्ही तुमच्या धोरणांमधनं बोला, आम्हाला कळू द्या की तुम्ही सत्तेमध्ये आल्याच्या नंतर काय प्रकारे राज्यकारभार करणार आहात. पण हे जे काय तुम्ही फेकाफेकी लावलेली आहे, सगळ्या मीडियावर तेच येते, सगळे लोक तीच चर्चा करत आहेत. शेवटी लोकांच्या लक्षात हेच राहते की हे असं काहीतरी यांचा राडा झालेला होता. या प्रत्येक गटातल्या कार्यकर्त्यांनी पण हे लक्षात घ्यावं. काय मोकार नारेबाजी काही करायची करावी, भोंगे लावून त्यांच्या घराच्या समोर ते हनुमान चालीसा का काय त्यांना करायचं, तसलं काहीही चालू शकतं एखाद्या वेळेला, पण हे दुसऱ्यांच्या अंगावर गाड्यांवर काहीतरी टाकणं, शेण टाकणं हा प्रकार अत्यंत वाईट आहे, अत्यंत घाणेरडा आहे. आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण चांगल्या लेवलला नेऊन ठेवायचं आहे. ते फडणवीसांनी राजकारण खाली नेलेलं आहे, तर तुम्ही दोघं जण तरी नका नेऊ, कारण की महाराष्ट्राला तुमच्या दोघांकडून होप आहे. तुम्ही समजदार आहात, तुम्हाला जगाच्या सगळ्या गोष्टींची जाण आहे, तुम्हाला राजकारणाची पण जाण आहे, त्यामुळे तुम्ही हे थांबवा अशी मी रिक्वेस्ट करेन या दोघांनाही. त्यानंतर अर्थातच हे असं करणाऱ्या कार्यकर्त्यांना अटक झालेली आहे. कार्यकर्त्यांनी हे लक्षात घ्यावं की अशा जेव्हा तुम्ही कृती करता तेव्हा तुमच्यावर कारवाई होत असते, अटक होत असते. कुठल्या तरी आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी असे प्रकार तुम्ही कधीही करू नका. यांनी तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सनसनाटी करून फेमस होत आहात, पण ते तसं फेमस होणं हे लॉंग टर्म टिकणारं नसतं. तुम्ही तुमचा कुठला तरी सस्टेनेबल कार्यक्रम घेऊनच फेमस होऊ शकता असं मला वाटतं. आणि आता अजून एक, याच्यावर तर बोललंच पाहिजे, मग ते कोणतेही राजकारणी असो, हे एकमेकांच्या अंगावर बांगड्या काय फेकतात किंवा ते एकमेकांना शिव्या देताना तुम्ही बांगड्या भरून घ्या असं का म्हणतात? म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे का की ज्या बांगड्या भरणाऱ्या व्यक्ती असतात म्हणजे फिमेल, त्या कमजोर आहे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे तुम्हाला हे केव्हा होतं जेव्हा तुम्हाला समोरच्या कमजोर आहे असं म्हणायचं असतं. फॉर एक्झाम्पल Raj ठाकरेच्या गटाला म्हणायचं आहे की उद्धव ठाकरे हे कमजोर आहेत, मग त्यांनी बांगड्या फेकल्या. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की बायका या कमजोर असतात? तुम्ही बायकांचा अपमान नाही करत आहात का? तुम्ही बायका, बायला, बांगड्या भर किंवा बांगड्या फेकणे ह्या गोष्टी बंद करायला पाहिजे. कुणीही, तुम्हीच असं नाही, सामान्य जनतेने सुद्धा आता ह्याच्यातनं बाहेर यायला पाहिजे. आपण 2024मध्ये आहे आणि काहीतरी मॅच्युरिटी मला असं वाटतं राहिली पाहिजे. शिवाय अजून एक मी तुम्हाला दाखवणारच आहे, किरण माने यांची पोस्ट होती. किरण माने यांना चिडवण्यासाठी काही लोक त्यांना किरण ताई असं म्हणतात, कारण किरण माने हे कायम मोदी सरकारवर टीका करत असतात, तर हे भक्त लोक ताई म्हणतात. तर किरण मानेंनी त्यांना इतकं चांगलं उत्तर दिलं, ते असं म्हणतात की <laughs> तुम्ही जर ताई म्हणलं ना तर माझा अपमान नाही होत, मला सन्मान मिळतो. कारण तो म्हणतो की बघा मी वाचते आहे, तुम्हाला शेजारी दिसत असेल. किरण माने असं म्हणतात की भिकाऱ्या कुणाला ताई म्हणले म्हणून कमीपणा नाही तर मोठेपणा वाढतो. मी समोरच्याला माऊली म्हणणाऱ्या वारकरी संप्रदायातले आहोत हे लक्षात ठेवा. न शेवटचा महत्त्वाचा बांबू कुंबसतो. पुढे ते म्हणतात की तू सुद्धा अशाच एका ताईच्या योनी मार्गातून जन्माला आला आहेस, तेव्हा कुणाला हिणवण्यासाठी नाही तर मान देण्यासाठी हा शब्द वापर. आणि हो, प्रचंड कळा सोसून तुझ्यासारख्या झिंगूरला जन्म देणाऱ्या त्या दुर्दैवी ताईला माझा नम्रपणे नमस्कार सांग. तिला सांग, तुझा मुलगा दळभद्री निघाला. ताई हा शब्द अनेक स्त्रियांसाठी मानाने वापरणारा किरण माने हा माणूस तुला आईसारखं मानतो. भवानी जय शिवराय. म्हणजे थोडक्यात एखाद्या पुरुषाला ताई म्हणणं हे त्यांनी शिवी किंवा कमीपणा म्हणून घेतलं नाही, तर त्यांनी उलट दाखवलेलं आहे की यांनी माझा मान वाढलेला आहे असं मी समजतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांना ताई म्हणून चिडवणाऱ्यांची आता गळून पडलेली आहे. आणि मला असं वाटतं की उद्धव ठाकरे गटाने पण ह्या ज्या बांगड्या फेकलेल्या ना त्या पण आता त्यांनी उलट सन्मानाने उचलायला पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे होतं की ज्या तुम्ही बांगड्या फेकत आहात ना त्याच बायकांच्या पोटातून तुम्ही जन्माला आलेले असतात, योनीतून जन्माला आलेले असतात, आणि कुणाला तरी सन्मान देण्यासाठी अशा गोष्टी करत जा, अपमान करण्यासाठी नका करत जाऊ. आज मला हेच सांगायचं होतं. सगळ्यांबद्दल तुमचं काहीतरी म्हणणं असेल, Raj thakrey गटातले लोक नाराज होतील की आमच्या साहेबांना का म्हणाले, उद्धव ठाकरे गटाचे लोक नाराज होतील का म्हणाले, मला त्यांच्या पर्सनल ह्याच्यावर काहीही म्हणायचं नाही आहे. खरं तर हे त्यांच्या कार्यकर्त्यांनीच केलं आहे, पण राज ठाकरेंनी अभिनंदन केलं कार्यकर्त्यांनी करण्यासाठी आणि त्यामुळे मला हे बोलायचं होतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा.